बोंडअळीमुळे जे संकट ओढावलं आहे त्याविषयी आपण महाराष्ट्रभरातली परिस्थिती जाणून घेतोय. बोंडअळीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे, त्यामुळे कापूस उत्पादनामध्ये घट होणार अशी कबुली यवतमाळचे पालकमंत्री Sanjay Rathod यांनीही दिलेली आहे. तसंच शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून मदत करू असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं आहे.
कापसाच्या उत्पन्नामध्ये जो काही उत्पन्न शेतकऱ्याला अपेक्षित होता त्या अपेक्षित उत्पन्नासारखं या ठिकाणी आता ते उत्पन्न होणार नाही, त्याच्यामध्ये घट होणार आहे. आणि म्हणून ही सर्व परिस्थिती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही जेव्हा कॅबिनेट होती त्याच्यात चर्चा झालेली आहे. तातडीची मदत म्हणून दहा हजार कोटी रुपये त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी सध्या जाहीर केलेला आहे, परंतु ही काही मदत अंतिम नाही, ही सुरुवात त्यांनी केलेली आहे. अजून शेतकऱ्यांचे सर्व नुकसानीचे पंचनामे आकडे आले की राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की कोणत्याही शेतकऱ्यावर या ठिकाणी कुठे त्यांना काही सरकार मदतीला धावून आलं नाही असं होणार नाही.
तर यवतमाळमध्ये यावेळी कापसाच्या पिकाला मोठा फटका बसला आहे. अलीकडेच निसर्गाच्या लहरी पानापणाचा फटका कापूस उत्पादक पिकाला बसलाय आणि शेतकऱ्यांना याचा त्रास होतो आहे. इतकंच नाही तर यावर्षी झालेल्या मुसळधार पावसानं सुद्धा पिकाचं अतोनात नुकसान केलं आहे. ही काही छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचली आहेत. कापसाच्या शेतीची बोंडअळीने कसं सगळं पीक नष्ट केलंय त्याची याविषयी आम्ही शेतकऱ्यांशीही अधिक बातचीत केली. भास्कर मेहरे आमचे प्रतिनिधी यवतमाळच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचले आणि काय सांगितलं शेतकऱ्यांनी आपण जाणून घेऊया.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या पांढऱ्या सोन्याची अक्षरशः यवतमाळ जिल्हा खदान होती, मात्र ही खदान आता नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यावर्षी जवळपास पावणे पाच लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली होती शेतकऱ्यांनी आणि आता परतीच्या पावसानं हा कापूस अक्षरशः मातीमोल होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि त्यामुळेच शेतकरी जो आहे पूर्णपणे हैराण झालेला आहे, त्याच्यासमोर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. या संदर्भात काही शेतकरी आहे माझ्याकडे, आता मी त्यांना सुद्धा विचारतो की नेमकी काय त्यांची स्थिती आहे. दादा मला सांगा, काय एकंदरीत तुम्ही कापूस कशा पद्धतीने घेत होते?
कापूस आता माझ्याकडे पाच एकर शेती आहे, दोन एकर सोयाबीन आणि तीन एकर पराठी आहे कापूस. तर कापसा सोयाबीन तर गेली पूर्णपणेच आणि कापूस आहे आता त्याच्यावर <clears throat> पंधरा वीस बोंड आहे, त्याच्यातले दोन तीन बोंड सुद्धा आहे आणि बाकीचे पूर्ण खराबच आहे. याच्यानंतरही बी आता हे दोन हजार चारमध्ये माझ्या वडिलांना आत्महत्या केली ते तेव्हा बी अशीच हे अवस्था होती आणि अजूनही आता तेच प हे गती आमच्यावरही आलेली आहे. आता आम्ही काय करावं काही सुचून नाही राहिलं आम्हाला.
हे जे शेतकरी माझ्यासोबत आहे यांच्या वडिलांनी नापिकीमुळेच दोन हजार चार साली आत्महत्या केली होती आणि त्याच पद्धतीचं पीक याही वर्षी त्यांच्या शेतामध्ये आहे. त्यामुळे हा शेतकरी पूर्णपणे हतबल झाल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. मला पुन्हा माझ्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांना सुद्धा विचारा. भाऊ, मला सांगा की तुमच्याकडे नापिकी आहे, कर्ज आहे तुमच्यावर, घरच्या घरच्या लोकांची काय स्थिती, मानसिकता आहे?
एक लाख रुपये कर्ज आहे माझ्यावर. दोन एकर पराठी आहे. दोन एकर पराठीमध्ये आता कापूस झाला तीन क्विंटल. तीन क्विंटलामध्ये आता कोणाचं कर्ज फेडावं? घरची बाई बिमारी होती, त्याच्यामध्ये पैसे नव्हते लावाले, त्यामुळे कर्जकडे कर्ज काही फिटू शकत नाही. आता कापसाच्या बोंडाळीमध्ये दहा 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 पंधरा बोंड आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पाच सहा बोंडं खराब आहे, दोन चार बोंडं चांगले आहे.
भाऊ, मला सांगा की कापसावर तुम्ही एकंदरीत कसा खर्च केलेला आहे आणि आता काय स्थिती आहे कापसाची?
आपला खर्च साहेब दोन लाख रुपये गेला. दोन लाख रुपये गेला तर त्याच्यातनी कापूस आहे माझ्या घरात चार क्विंटल कापूस, सोयाबीन तर काढलाच नाही. आणि दोन लाख रुपये आता द्यावं कसं हे विचार पडून आहे आता. आणि घरामध्ये का नाही लग्न करायचं आहे पोराचं, ते कसं करावं म्हणजे काहीच नाही आमच्याजवळ आता करायला, विलाजच हरला आमच्यावाला. आणि आता कोणा कुठं जावं कामाले, खायला तर नाहीच आहे आता घरातनी. आणि लोक काही याच्यासमोर आपल्याला आता एक रुपया कोणी देत नाही, हेच पैसे नाही जात आता देते का आपल्याला. आता वावरं राहिले आपले पडीत, बस याच्या पलीकडे मग.
या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की जो परतीचा पाऊस आलेला आहे त्यामुळे शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. अनेक शेतकरी असे आहेत ज्यांच्यावर कर्ज आहे आणि आता कर्जसुद्धा फेडू फेडू शकणार नाही अशी स्थिती या ठिकाणी एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीचा विचार होणं गरजेचं आहे. Bhaskar Mere, news eighteen Lokmat, Yavatmal.
यासह या वृत्तमालिकेमध्ये आपण इथेच थांबतो आहोत. महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांचा आवाज असा शेतकऱ्यांपर्यंत सरकारपर्यंत आपण पोहोचवत राहणार आहोत. पाठपुरावा News eighteen Lokmat करत राहणार आहे. लगेच भेटू ताज्या घडामोडींसह. पहा फक्त News eighteen Lokmat.